महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्ताने जॉगर्स क्लब शिखरेवाडी नाशिकरोड येथे यांच्या वतीने प्रथमच अतिशय मोठ्या उत्साहात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती या ठिकाणी साजरी करण्यात आली. कोणत्याही प्रकारचे या प्रसंगी नामोल्लेख न करता व स्वच्छेने व या जयंती उत्साहात सहभागी झालेले सर्व पदाधिकारी, सभासद आणि अधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सकाळी तेरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी पहाटे पाच ते दहा वाजेपर्यंत भीमगीतांच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. अतिशय सुंदर आणि कार्यक्रमाची मूळ संकल्पना किरण गायकवाड साहेब व सुहास पवार सेवानिवृत्त अधिकारी यांच्या माध्यमातून तसेच जॉगर्स क्लब शिखरेवाडी यांच्या माध्यमातून सर्व जॉगर्स क्लबचे मेंबर्स आणि पदाधिकारी तसेच नागरिक, ज्येष्ठ नागरिक, महिला मंडळ या ठिकाणी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स सहभा स जयंतीनिमित्ताने या ठिकाणी बौद्ध वंदना घेऊन एकशे चौतीसावी जयंती साजरी करण्याकरिता घेतलेले परिश्रम अतिशय सुंदर सादरीकरण करून शिस्तबद्ध पद्धतीनं रॅलीचं आयोजन करण्यात आलं या ठिकाणी. त्यानंतर अल्पोपहाराचा कार्यक्रमही या ठिकाणी करण्यात आला. अतिशय आनंदोत्सवात भीम जयंती साजरी करण्यात आली आहे. वृत्तसंकलन Adhikaar news, संचालक संपादक प्रवीण नेटावणे.
एक सूर्य है, एक गगन है, एक ही धरती माता. दया करो प्रभु एक बने सब, दया करो प्रभु एक बने सब, सबका एक सनातन. राधा मोहन शरणं सत्यं शिवं सुन्दरं, सत्यं शिवं सुन्दरम्. ईश्वर सत्य है, सत्य ही शिव है, शिव ही सुंदर है. सत्यं शिवं सुन्दरम्, सत्यं शिवं सुन्दरम्, सत्यं शिवं सुन्दरम्, सत्यं शिवं सुन्दरम्.
की आपण या कार्यक्रमाचा जो काही या रॅलीचा समारोप करीत असताना इथं शुभेच्छा पण बोलावं आणि सगळ्यांना सगळ्यांचे आभार मानावे अशी त्यांना विनंती करतो मी.
आभार वगैरे काही मानले जाणार नाही, कारण हा समाजाने समाजासाठी केलेली जयंती आहे. We all for one and one for all. आम्ही कोणी पदाधिकारी नाही, आम्ही बाबासाहेबांच्या बत्तीस डिग्र्यापुढे अतिशय शून्य आणि नगण्य व्यक्तिमत्व आहोत, ही जाणीव आम्हाला झालेली आहे. तीन बिन एक दोन डिग्री असताना आम्ही बाबासाहेबांच्या उंचीला आम्ही वरती पाहू लागलो आणि बाबासाहेबांपुढे मोठे होऊ लागलो. ही शोकांतिका खरी समाजाची आहे. आणि म्हणून या ठिकाणी सर्व एक आहेत ही भावना लक्षात घेऊन या ठिकाणी अध्यक्ष नाही, कमिटी नाही, उपाध्यक्ष नाही, कुठल्याच या ठिकाणी पद निर्मिती केली नाही. कारण पद प्रतिष्ठा आणि पैसा या गोष्टीमुळे आपली बाबासाहेबांची सर्व ऱ्हास झालेली आहे. या ठिकाणी सगळ्या नागरिकांना आणि बंधू भगिनींना, जॉगर्स क्लबच्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी खऱ्या अर्थाने त्यांनी खूप मोठ्या या ठिकाणी रॅलीमध्ये योगदान दिलेलं आहे. या सर्वांचे या ठिकाणी कौतुक करतो. आणि या ठिकाणी आमची एस सी पी विशेष जाधव साहेब पण दोन शब्द बोलतील. अशी आपण केलेली भारतीय बौद्ध महासभा, या सभेचं कार्य अतिशय उत्कृष्ट आहे. या जिल्ह्यामध्ये नव्हे तर संपूर्ण भारतामध्ये भीमराव आंबेडकर साहेबांचं या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये सामाजिक चळवळीचे का-, काम सुरू आहे. या जिल्ह्यामधील तमाम भारतीय बौद्ध महासभेचे पदाधिकारी आमच्या मागे सदैव उभे असतात. आणि कालची जी भीम रॅली आम्ही या ठिकाणी आजची केलेली आहे त्यामध्ये सुद्धा भारतीय बौद्ध महासभेने मोठ्या प्रमाणात सक्रिय सहभाग नोंदवलेला आहे. कालच्या भीम पहाटमध्ये सुद्धा भारतीय बौद्ध महासभेने मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदवलेला आहे. या ठिकाणी सर्व भारतीय बौद्ध महासभेचे आजी माजी पदाधिकारी, त्यामध्ये डॉक्टर प्रवीण बागुल असतील, चौदाजी भालेराव साहेब असतील, रत्नाकर साळवे साहेब असतील, प्रभाकरजी कांबळे साहेब असतील, इतर सर्व सर्वांचा नामोल्लेख मला करता येणार नाही. त्यामुळे सर्वांचा मी या ठिकाणी ऋणी व आभार व्यक्त करतो. आणि या ठिकाणी भारतीय
पोलीस डिपार्टमेंटचे मोठे अधिकारी होते, बँकिंग क्षेत्रामध्ये किरण गायकवाड साहेब होते, सहकार विभागामध्ये सुहास पवार साहेब होते, संजय सोनवणे साहेब होते आणि समाज कल्याण विभागामध्ये श्रीधरराव त्रिभुवन होते. असे अनेक लोक इथं समोर आहे. ही माणसं जेव्हा समाजासाठी तेव्हाही काम करत होती, जे आजही काम करत आहे, आज बंधनातून बाहेर पडून समाजासाठी स्वतःच्या खिशातून पैसा बाहेर देऊन धम्मदान देऊन या लोकांनी हे संपूर्ण कार्य उभं केलेलं आहे. त्यामुळं या सगळ्या प्रक्रियेमध्ये आपण एक आशा बाळगावी का नाशिक रोडचा परिवर्तनाचा इतिहास जॉगर्स क्लब हा नव्यानं विचारवंतांच्या बैठकीमध्ये नाशिक रोडचं नाव नेहमी नेईल याची आपण आशा बाळगूया. मी चौदास आनंदा भालेराव साहेब, नाशिक शहराचे अध्यक्ष, गेले सहा दिवसापासून या कामासाठी ते पवार साहेबांचा फोन जेव्हा येईल, चार वाजेला असो पाच वाजेला असो, ही माणसं गेल्या सात आठ दिवसापासून न थकता न विश्राम करता कंटिन्यू काम करताय. मी या सगळ्या अधिकाऱ्यांच्या चरणी.
भीमप्रेमी बंधू आणि भगिनींनो, जॉगर्स क्लब हे चार वर्षापूर्वी लावलेलं रोपटं आज भव्य दिव्य स्वरूप प्राप्त केलेलं आहे आणि नाशिक रोडमध्ये न भूतो न भविष्यते असं दोन दिवसापासून जॉगर्स क्लबचं एक मोठं रूप आपण बघितलं. भीम पहाट हा नाशिक रोडमधला एक आवाढव्य असा कार्यक्रम आपण केला. तसेच रॅलीचं स्वरूप पण एक तशाच पद्धतीचं आहे की सर्व अधिकारी वर्ग, सर्वसामान्य लोक हे सर्वांनी मिळून एक प्रतिसाद दिलेला आहे. पवार साहेबांनी सांगितलं, there is no leadership, one is all and all is one. हे स्लोगन जवळजवळ पंधरा दिवसापासून आपल्या ग्रुपवर फिरत आहे. मला या ठिकाणी सांगायला आनंद होतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जे मूलभूत अधिकार दिलेत ते अभिव्यक्ती स्वातंत्र्य, त्याच्यामध्ये तुमचं तेरा ते तेहतीस या कलमान्वये त्यांनी आपल्याला जो मूलभूत अधिकार दिलेला आहे, या जॉगर्स क्लबच्या वतीने तुमचं चौदावं कलम इक्वेलिटी बिफोर लॉ हे या ठिकाणी फार प्रामुख्याने पाळण्यात आलेलं आहे. आणि या ठिकाणी एकोणावीस कलमाचं सुद्धा फार चांगल्या पद्धतीचं पालन झालंय की सर्वांना बोलण्याचा अधिकार, सर्वांना अभिव्यक्ती स्वातंत्र्य जॉगर्स क्लबने दिलेलं आहे. हे फार मोठं या क्लबचं एक प्रगतीचा एक पुढे पाऊल आहे. मला या ठिकाणी जॉगर्स क्लबच्या वतीने एक पुढे नमूद करावं असं वाटतं की यापुढे जॉगर्स क्लब हा सामाजिक बांधिलकीने काम करेल. सर्वसामान्य गरीब घटकातील किंवा जे घटक आहे, जसं या ठिकाणी आपल्याला सर्व अधिकारी दिसतं तसं आपलं एक कर्तव्य आहे की या ठिकाणी जो आपला जो समाज आहे त्या समाजाची उन्नती कशी होईल या दृष्टीने जॉगर्स क्लब प्रयत्नशील राहील, यात मुळीच शंका नाही. आज या ठिकाणी मी जॉगर्स क्लबच्या वतीने सर्वांना आणि भारतीय बौद्ध ते या ठिकाणी मी जयंतीच्या निमित्ताने सर्वांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय भारत, जय.
भगवान बुद्ध बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं व- प्रतिमेला वंदन करून दी बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडिया तथा भारतीय बौद्ध महासभा या धम्मसंस्थेच्या.
राष्ट्रीय संरक्षण महाउपासिका मीराताई आंबेडकर, राष्ट्रीय कार्याध्यक्ष भीमरावजी आंबेडकर साहेब, राष्ट्रीय सल्लागार श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या कार्याला वंदन करून आज या ठिकाणी बोधिसत्व महामानव विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती संपूर्ण ज-, जगभर साजरी होत असताना आज या ठिकाणी अ, ती बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडिया या धम्म संस्थेच्या वतीने बाबासाहेबांचे नातू भीमराव आंबेडकर साहेब व राष्ट्रीय उपाध्यक्ष एस के भंडारी साहेब यांच्या आदेशानुसार संपूर्ण भारतभर समता सैनिक दलाच्या वतीने जागोजागी मानवंदना देण्याचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तो त्याच पद्धतीने या ठिकाणी अ, नाशिक जिल्हा अंतर्गत या जिल्हा शाखेच्या वतीने अ, केदारेताई, त्याचप्रमाणे सुनीलजी जगताप, त्याचप्रमाणे अनिल पवार, प्रल्हादजी उघडे, सुरेखाताई लोखंडे महिला जिल्हा अध्यक्ष, त्याचप्रमाणे सविताताई पवार, सुरवाडेताई, आपले वानखेडे, शहाजी वानखेडे आणि संपूर्ण पदाधिकाऱ्यांच्या वतीने मानवंदना देण्यात आलेली आहे. जय भीम. आणि एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त सर्व तमाम भारतीयांना जयंतीच्या लाख लाख शुभेच्छा. नमो बुद्धाय, जय भीम. कार्यक्रम.
हे पोलीस डिपार्टमेंटचे मोठे अधिकारी होते, बँकिंग क्षेत्रामध्ये किरण गायकवाड साहेब होते, सहकार विभागामध्ये सुहास पवार साहेब होते, संजय सोनवणे साहेब होते आणि समाज कल्याण विभागामध्ये श्रीधरराव त्रिभुवन होते. असे अनेक लोक इथं समोर आहेत. ही माणसं जेव्हा समाजासाठी तेव्हाही काम करत होती, ते आजही काम करत आहे. आज बंधनातून बाहेर पडून समाजासाठी स्वतःच्या खिशातून पैसा बाहेर देऊन धम्मदान देऊन या लोकांनी हे संपूर्ण कार्य उभं केलेलं आहे. त्यामुळं या सगळ्या प्रक्रियेमध्ये आपण एक आशा बाळगावी का नाशिक रोडचा परिवर्तनाचा इतिहास जॉ-, जॉगर्स क्लब हा नव्यानं विचारवंतांच्या बैठकीमध्ये नाशिक रोडचं नाव नेहमी नेईल याची आपण आशा बाळगूया. मी चौदास आनंदा भालेराव साहेब, नाशिक शहराचे अध्यक्ष, गेले सहा दिवसापासून या कामासाठी ते पवार होणं शक्य होणार नाही आणि म्हणून या पंक्तीमध्ये एक से एक हिरे आहे. मी आदरणीय श्रीधरराव त्रिभुवन साहेब, समाज कल्याण विभागाचे माझे अधिकारी यांना विनंती करतो, या निमित्तानं आपण शुभेच्छा पर बोलावं.
बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या विचारधारांचं खऱ्या अर्थाने या, या ठिकाणी जॉगर्स क्लबने अनुकरण केलेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला जो मंत्र दिलेला आहे, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, नेमका संघर्ष कोणता? तर या ठिकाणी खऱ्या अर्थाने जॉगर्स क्लबने संघर्ष म्हणजे हा वैचारिक संघर्ष आणि विचारचा संघर्ष समाजाला देण्यासाठी आपण विचाराने कुठलाही पदमुक्त, भयमुक्त आणि सशक्त अशा पद्धतीचा जॉगर क्लबने कार्यक्रम या ठिकाणी कार्यक्रम साजरा करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना खऱ्या अर्थाने त्यांनी दिलेल्या विचाराच्या माध्यमातून आपण त्यांच्या जयंतीने ही मानवंदना खऱ्या अर्थाने त्यांना अर्पित झाले असे असे मला वाटतंय. या कार्यक्रमाच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दुसरा संदेश आपल्याला दिला आहे, खाणे पोटासाठी, जगणे ही समाजासाठी. ही कृती आपण या प्रत्यक्ष उक्ती आणि कृती या माध्यमातून आपण जॉगर्स क्लबच्या माध्यमातून आपण आज या ठिकाणी प्रदर्शित केलेली आहे. मी जॉगर क्लबच्या सर्व सन्मान्य सदस्यांचं खरोखर मनापासून आभार मानेल, त्यांना धन्यवाद देईल की विचाराची शिदोरी ही आपल्याला बाबासाहेबांनी दिलेली आहे आणि ती उरणारी नाही आणि सरणारी नाही. म्हणून आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराला खऱ्या अर्थाने पायक झालो असं मला या ठिकाणी नमूद करावं असं वाटतं. मी आज आपणा सर्वांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंबेडकरांनी दिलेल्या विचारधानाचं आपण ग्रहण करून आपण पुढील वाटचाल करावी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या
होणं शक्य होणार नाही आणि म्हणून या पंक्तीमध्ये एक से एक हिरे आहे. मी आदरणीय श्रीधरराव त्रिभुवन साहेब, समाज कल्याण विभागाचे माझे अधिकारी यांना विनंती करतो, या निमित्तानं आपण शुभेच्छा पर बोलावं.
बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या विचारधारांचं खऱ्या अर्थाने या, या ठिकाणी जॉगर्स क्लबने अनुकरण केलेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला जो मंत्र दिलेला आहे, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. नेमका संघर्ष कोणता? तर या ठिकाणी खऱ्या अर्थाने जॉगर्स क्लबने संघर्ष म्हणजे हा वैचारिक संघर्ष आणि विचारचा संघर्ष समाजाला देण्यासाठी आपण विचाराने कुठलाही पदमुक्त, भयमुक्त आणि सशक्त अशा पद्धतीचा जॉगर क्लबने कार्यक्रम या ठिकाणी कार्यक्रम साजरा करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना खऱ्या अर्थाने त्यांनी दिलेल्या विचाराच्या माध्यमातून आपण त्यांच्या जयंतीने ही मानवंदना खऱ्या अर्थाने त्यांना अर्पित झाले असे असे मला वाटतंय. या कार्यक्रमाच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दुसरा संदेश आपल्याला दिला आहे, खाणे पोटासाठी, जगणे ही समाजासाठी ही कृती आपण या प्रत्यक्ष उक्ती आणि कृती या माध्यमातून आपण जॉगर्स क्लबच्या माध्यमातून आपण आज या ठिकाणी प्रदर्शित केलेली आहे. मी जॉगर क्लबच्या सर्व सन्मान्य सदस्यांचं खरोखर मनापासून आभार मानेल, त्यांना धन्यवाद देईल की विचाराची शिदोरी ही आपल्याला बाबासाहेबांनी दिलेली आहे आणि ती उरणारी नाही आणि सरणारी नाही. म्हणून आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराला खऱ्या अर्थाने पायक झालो असं मला या ठिकाणी नमूद करावं असं वाटतं. मी आज आपणा सर्वांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंबेडकरांनी दिलेल्या विचारधानाचं आपण ग्रहण करून आपण पुढील वाटचाल करावी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी
याचं एक सॅम्पल म्हणण्यापेक्षा उदाहरण आपल्या सगळ्यांच्या समोर आहे. आणि म्हणून ही बाबासाहेबांची देण आहे, ही बाबासाहेबांची देण आपल्या सगळ्यांच्या पाठीशी आहे. आणि म्हणून आपण सगळ्यांनी एकमेकाला, इलेक्ट्रॉनिक मीडियावाल्यांना माझी विनंती आहे, ही माणसं कधीही नावासाठी, फोटोसाठी, फुलासाठी पुढे आली नाही. यांच्या कॉलेज जीवनातला इतिहास बिटको कॉलेजचा आपण बघितला तर ही सगळी माणसं तेव्हाही समाजामध्ये काम करत होती, समाजासाठी काम करत होती, आजही समाजासाठी काम करताय. एकटे काम करत नाही, परिवारातल्या सगळ्या महिला भगिनी असतील, मुलं असतील, त्यांना घेऊन या ठिकाणी काम करताय. ही माणसं जुनी पॅन्थरच्या चळवळीमध्ये बांधल्या गेलेली माणसं आहे. आणि म्हणून सन्मानानं शासनाची सेवा पूर्ण करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार पुढे घेऊन चाललेले आहे. सर्वांनी त्यांना साथ द्यावी, सर्वांनी त्यांना साथ द्यावी. आणि नाशिक रोडचं फ्युचर हे जॉगर्स क्लबच्या हाती एक वेळेस का होईना या जयंती उत्सव समितीचं काम आम्ही संयोजकांना विनंती करणार आहोत की आपण जॉगर्स क्लबकडे द्यावं. कुठल्या प्रकारचा निधी न कमी पडता ऐतिहासिक जयंती ही महाराष्ट्रामध्ये नाशिक रोडची जॉगर्स क्लबच्या माध्यमातून आपण साजरी करण्याकरता मी बौद्ध महासभेच्या वतीनं डॉक्टर भीमराव आंबेडकर साहेबांना या ठिकाणी विनंती करून त्या कार्यक्रमासाठी तर जॉगर्स क्लबकडे हा कार्यक्रम.
म्हणून आणि सामाजिक ऋण म्हणून हे फेडण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही एक विचार समोर आणला आणि काल आम्ही या ठिकाणी भीम पहाट या कार्यक्रमाचं आयोजन केलं. अतिशय उत्कृष्ट असा प्रतिसाद त्या कार्यक्रमाला मिळाला आणि लोकांनी त्या कार्यक्रमाची जी शिस्तबद्धता होती ती पाहून अनेक लोकांनी कार्यक्रमाचं कौतुक केलं. सदरचा कालचा कार्यक्रम हा अतिशय सांघिक पद्धतीने कुणावरही.
भव्य, शिस्तबद्ध आणि वैचारिक अशी या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या निमित्ताने भव्य अशी रॅली काढण्यात आली आणि निश्चितच आंबेडकर चळवळीला एक वैचारिक दिशा देण्याच्या दृष्टीने जॉगर्स ग्रुपचा अतिशय स्तुत्य असा उपक्रम आहे. मी या ठिकाणी जॉगर्स ग्रुपचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आणि त्याचप्रमाणे भारतीय बौद्ध महासभा राष्ट्रीय संरक्षक आदरणीय महाउपासिका मीराताईजी आंबेडकर ट्रस्टी राष्ट्रीय कार्याध्यक्ष आदरणीय डॉक्टर भीमराव यशवंतराव आंबेडकर साहेब यांच्या आदेशानुसार भारतीय बौद्ध महासभा नाशिक शहर शाखेच्या वतीने या ठिकाणी समता सैनिक दलाच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानवंदना देण्यात आली आणि मी या ठिकाणी समता सैनिक दलाचाही मनपूर्वक आभार व्यक्त करतो. त्याचप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या महाकर्मभूमी बुद्ध ट्रस्टच्या वतीने, जॉगर्स ग्रुपच्या वतीने, भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने, समता सैनिक दलाच्या वतीने सर्व आंबेडकर अनुयायांना, धम्म उपासक उपासिका यांना डॉक्टर बाबा.